शरद प्रभाकर पडित
ठीक आहे. तुमचं गाव?
लोटेवाले.
तालुका?
बडगा.
जिल्हा?
कोल्हापूर.
पोस्ट?
मिणचे.
खंड?
आशिया.
देश?
भारत देश
भारत भारत? देश तुमचा. ठीक आहे.
बरोबर इंडियन
आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हा.
अं, महेंद्रसिंग धोनीचं आडनाव काय?
म्हणजे मागा माहिती नाही मला.
ठीक आहे ओके डन. सचिन तेंडुलकरचं आडनाव?
भारत
भारत. ओके ठीक आहे.
हे संभर्या.
आपण तुम्ही आता कुठल्या गावात राहताय?
हा?
कुठल्या गावात राहताय तुम्ही?
गावचं नाव का आपल्या?
अं, हम्म, पर अं, लोटेवाले.
हे गाव कुठलं?
लोटेवाडी. ठीक आहे. अ, शाळेला कुठं होता तुम्ही?
तू शाळेला कुठं होतास?
मिणच्या.
ठीक आहे.
नाव काय शाळेचं
शाळा कितवी शिकला तुम्ही आज?
हा, दहावी आहे.
दहावी पास नापास नापास पडला तुम्ही.
नापास
तुमचा नादच करायचा नाही मग. तुमची इच्छा आहे का बिग बॉसमध्ये जायची?
नाही.
का?
आम्हाला तसं जायचं आहे हो.
ठीक आहे, जायचं नाही. ओके. मग तुम्हाला अनेक प्रश्न विचारतो.
हा.
रोहित शर्माचं आडनाव काय?
माहिती नाही मला.
माहिती नाही. आणि हे यश पाटीलचं आडनाव?
अं,
हलू नका, हलू नका, प्रश्नाचं उत्तर द्या.
दस प्रश्न आहे
आडनाव काय
त्या लवकर द्या लवकर. तुमचं टायमिंग दोन मिनिटाचं आहे, संपत आहे, लवकर सांगा.
ते साई
यश पाटीलचं आडनाव देसाई. ओके ठीक आहे. त्यानंतर अमर साठेचं आडनाव काय?
पडित.
परीट. ओके. आणि हे यांचं नाव काय तुमचं?
सम्राट
सम्राट परीचं आडनाव काय?
तुमचे बंधू.
तर आमचे बंधू.
हां बंधू म्हणजे काय
नाव काय? आडनाव काय
अण्णा.
हां सम्राट परीट यांचे आडनाव काय?
अं,
हलू नका, हलू नका, पडेल, हलू नका, पडेल. बोला लवकर बोला, दोन मिनटं होईत आल्यात. डुचकं खाऊ नका, लेखा पडतील. उठा, बोला लवकर.
कांबळे
हा कांबळे.
कांबळे
ओके ठीक आहे. आणि श्री पाटीलचं आडनाव?
अं, महाल.
ए तसं नाही म्हणायचं बाळ
हे गोंदियाचं ना आडनाव आदित्य देसाईचं हां
देसाई.
देसाई. आणि त्यांच्या
राईट
त्यात नाव घेतलं तुझं
पप्पांचं नाव काय?
हा?
त्यांच्या पप्पांचं नाव काय? हा? बोला लवकर हा?
नाही नाही माहिती नाही.
माहिती नाही. तुमच्या पप्पांचं नाव काय?
अं, प्रभाकर.
पूर्ण सांगा.
सरळ प्रभाकर पडे.
तर पर प्रभाकर परीट यांचं आडनाव कसं?
Bigg Boss winner Sharad Prabhakar Parit यांना बायाकडून एक असं बॅट चांगल्या क्वालिटीचं
ए टाळी बॅट पुर ते पण दहा मिनिटासाठी हे थांब रे.
अशा रीतीने आपला कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
संपन्न झाला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र म्हणा एकदा शर्यत.
जय हिंद.
जय. ठीक आहे. आता तुम्हाला एक आरती म्हणा सांगतो गणपतीची, म्हणून टाका लवकर.
काय?
गणपतीची आरती एक म्हणा, म्हणून टाका एक मिनिटात
गणेश गणेश मोरया.
माईक आहे रे माईक आहे हा हा हा
गणेश गणेश
गणेश गणेश मोरया.
माईक चावडीत कसं म्हणतात?
काम
म्हण म्हण.
सुख करता तू करता हा मी मागणं म्हणतो, चल हा.
काम
वन टू
गणेश गणेश मोरया
गणेश गणेश मोर्या
म्हण
गणेश गणेश मोर्या. आता विनाची पुढी पुढी प्रेम गोटाराची सर्वांनी सुंदर वती सुंदराची मान उठाबराची जय देव जय देव
जय देव जय देव
म्हण
जय देव जय देव जय मंगलमती तसं मते मन कामना पूर्ती जय देव जय देव
जय देव जय देव.
आता विठ्ठलाची म्हणा विठ्ठलाची
जय देव जय देव
हे घ्या अशा विषय
आरती म्हण विठ्ठल
रागीने तिरबा लालाने राईने राणी नुकमाई
असाही नाही आरतीला शंकराजी लवलवती विक्रा.
ठीक आहे ओके ठीक आहे ग- शंकराची आरती म्हणा, शंकराची.
धरानी डोकाला धरानी मला रतानी मितानी कामाला लाई नुकमाई राणी असता वारी ताव
ठीक आहे डायरेक्ट गाली लोटांगण गाली लोटांगण
जय देव जय देव दुर्गे दुर्गट
दुर्ग दुर्ग वारी समजाई समजाई आंब्या आंब्या आंबे दुर्गा ताई वाडी वाडी गुणाचा कणाते वाडी वाडी संकटे वाडी.
जय देव जय देव जय मंग घालीन लोटांगण
गाली लोटांगण.
तोरण तुझे करीन मादन बनीन तोरण दालान दालन भोप तुझे.
जय हरी विठ्ठल.
माझी विठू
हरे राम
हरे राम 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 हरे हरे
हरे राम
थांब मी लांब जातो.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे
गणे गणे
गणेश गणेश.
गणेश गणेश मोर्या.
पुढच्या वर्षी.
लवकर
बस.
जय हिंद जय महाराष्ट्र म्हणा आता एकदा.
दे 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 मला.
हा.